ही आपली शेवगा मसाला भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे शेवगा मसाला. त्यासाठी ही शेवग्याची शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. ही साधारणतः आपण 3 इंचीचा हा तुकडा असेल, हा कट करून स्वच्छ करून घेतलेला आहे. आता हा आपण पाण्यामध्ये टाकून गॅसवरती उकळायला ठेवणार आहोत. ह्या शेंगामध्ये 1 ग्लास पाणी घालायचे, अर्धा चमचा मीठ. गॅसवरती उकळायला ठेवूयात आपण शेंगा. गॅस ऑन करून घेऊयात. याला मीडियम गॅसवरती ठेवायचे. 10 मिनिटामध्ये हे उकडून होतील आपले शेंगा. तोपर्यंत आपण याला झाकण ठेवूयात. झाकण पूर्णपणे ठेवायचं नाही, थोडंसं अर्धं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला पाहूयात. आपण हे खोबऱ्याचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. हा कांदा आपण भाजून घेतलेला आहे. लसूण, अद्रक, टोमॅटो, कोथिंबिरी, हे तीळ आणि शेंगदाणे मिक्स आहेत. हे आपल्याला भाजून घ्यायचे. सगळ्यात अगोदर तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊन आपल्याला मिक्सरला काढायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ हे भाजून घ्यायचे. हे तीळ शेंगदाणे भाजून झालेले आहेत आपले, हे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. छान असे खरपूस भाजलेले आहेत. यामध्येच आता हे खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे. ब्राऊन कलर चांगला छान येऊ द्यायचं याला. खोबरं पण असं भाजून झालेलं आहे, हे पण काढून घेऊयात. शेंगा पाहूयात आपण शिजलेत का. छान शिजलेत आपल्या शेंगा, हे आपण काढून घेऊयात.
हे शेंगदाणे, तीळ आणि खोबऱ्याचे तुकडे हे पण मिक्सरला काढून घेऊयात आपण बारीक करून. हे शेंगदाणे, तीळ आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरला कांदा, लसूण, अद्रक, ही कोथिंबिरी, हा टोमॅटो घालूयात. असे बारीक पेस्ट झालेलं आहे आपलं. हे तेल घातलेलं आहे आपण. यामध्येच मोहरी, जिरे अर्धा चमचा, हे पेस्ट केलेलं, जिरे पावडर, धने पावडर, हे माझ्याकडे मिक्स आहे त्यामुळे मी 2 चमचे घातलेलं आहे. तुमच्याकडे वेगळं असेल ना तुम्ही एक एक चमचा घालू शकता. या मसाल्याला आपल्या छान असं तेल सुटत आहे. हे लाल तिखट 1.5 चमचा, आपण हे शेंगदाणा, तीळ, खोबरं हे मिक्स केलेलं आहे. हे 3 चमचे वापरायचे. आता यामध्ये शेंगा घालायच्या. आपण हे छान अशा उकडून घेतलेल्या आहेत. ते पाणी पण असं शिजलेले आहेत छान. हे थंड झाले शेंगा त्यामुळे मी हाताने घालत आहे. नंतर तुम्हाला यामध्ये किती पाणी ॲड करायचं ते करू शकता. थोडासा रस्सा बनवायचा असेल तर थोडंसं पाणी ॲड करा, जास्त बनवायचं असेल तर जास्त करू शकता आपल्या आवडीनुसार. कोणाला असं शेंगा फ्राय पण बनवायचे असेल ना अशा पण चालतील. यामध्ये पाणीच टाकायचं नाही. मग मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. कमी गॅस करून घेतलं आहे.
बघू शकता आपली किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. थोडीशी घट्ट असा रसा ठेवलेला आहे मी. ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही काढून घेऊयात आपण. छान असा फ्लेवर आलेला आहे भाजीला. त्या अगोदर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. काढून घेऊयात भाजी. ही आपली शेवगा मसाला भाजी तयार झालेली आहे.